उत्तम कुलकर्णी इथे आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी इथे यावं आणि तिसऱ्या सत्राची सुरुवात त्यांनी करावी. 2014 साली सेवानिवृत्त झालेले आहेत. कविता लेखन, काव्यसंमेलन, बेंजो, शिट्टीवर गाणी वाजवणे असे त्यांचे छंद आहेत. पाककलेचा त्यांना विशेष छंद आहे. तर आपण एखादी पाककलेची स्पर्धा भविष्यात घेऊ. नका तोडू. एप्रिल 2025 मध्ये त्यांनी शिक्षा हा लघुपट तयार केला असून त्याला बेस्ट ॲक्टर अवॉर्ड देखील मिळालेला आहे. म्यानमारसह अनेक ठिकाणी त्यांना बक्षिसाने गौरवण्यात आलेले आहे. असे हे उत्तम कुलकर्णी अर्थात के के यांची मुक्त विषय या, ताई, ताई, मुक्त विषय या विषयावरची कविता ऐकूया.
कवितेचं शीर्षक आहे एक चिमणी. एक चिमणी झाडाच्या फांदीवर, एक चिमणी झाडाच्या फांदीवर, बसली होती फांदीच्या शेंड्यावर. एक चिमणी झाडाच्या फांदीवर, बसली होती फांदीच्या शेंड्यावर. चलबिचल अन हलत होती ती वाऱ्याबरोबर. चलबिचल अन हलत होती ती वाऱ्याबरोबर. एक चिमणी बसली होती फांदीच्या शेंड्यावर. नजर तिची फिरत होती चौफेर, नजर तिची फिरत होती चौफेर. मन झाले होते तिचे अगदी सैरभैर. शोध घेण्याचा प्रयत्न करत होती ती वारंवार. शोध घेण्याचा प्रयत्न करत होती ती वारंवार. एक चिमणी बसली होती फांदीच्या शेंड्यावर. लक्ष तिचे गेले एका खिडकीच्या फरशीवर. लक्ष तिचे गेले एका खिडकीच्या फरशीवर. भक्ष्य होते तिचे त्या धज्जावर. एक एक दाणे टिपत होती ती तोंडभर. एक एक दाणे टिपत होती ती तोंडभर. एक चिमणी बसली होती फांदीच्या शेंड्यावर. तिथून उडाली ती गेली झाडाच्या ढोली. तिथून उडाली ती गेली झाडाच्या ढोलीत. एक एक दाणे भरवत होती पिलांच्या चोचीत. सुरू झाला मग पाऊस, सुरू झाला मग पाऊस. तुषार उडती तिच्या अंगावर. एक चिमणी बसली होती फांदीच्या शेंड्यावर. महिने झाले 4, पिल्लेही झाली मोठी अन हुशार. महिने झाले 4, पिल्लेही झाली मोठी अन हुशार. बळ आले त्यांच्या पंखात, दूर होई त्यांचा अंधकार. विश्वास आला त्या चिमणीला, विश्वास आला त्या चिमणीला, पिल्लेही झेप घेणार आता अंबरावर. विश्वास आला त्या चिमणीला, पिल्लेही झेप घेणार आता अंबरावर. एक चिमणी बसली होती फांदीच्या शेंड्यावर. धन्यवाद. ही